तर हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत ब्लाऊज वरुन मापे घेऊन ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता हा ब्लाऊज आहे, याच्यावरून आपल्याला मापे घ्यायचे आहे. तर मापे कशा प्रकारे घ्यायची आणि ते कशा प्रकारे ब्ला मापे घेऊन आपल्याला पेपर कटिंग कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पाहू शकता हा ब्लाऊज आहे. तर पहिले सर्वात पहिले आपण ब्लाऊजचं जे आहे ते बटन पूर्ण अशा प्रकारे लावून घ्यायच्या. त्यानंतर याच्यावरून आपल्याला ब्लाऊजची मापे घ्यायची आहे. तर सर्वात पहिले आपण माप जे आहे ते ब्लाऊजची पूर्ण उंची घेणार आहोत. तर पाहू शकता ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची आपल्याला कशी घ्यायची, तर इथे आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप आपल्याला पूर्ण मापे जे आहे ते कशा प्रकारे घ्यायची आणि पेपर कटिंग कशी करायची ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित नीट कळेल. तर सर्वात पहिले ब्लाऊजची आपण उंची मोजून घेणार आहोत. तर टेप जो आहे तो आपला शोल्डरवर अशा प्रकारे पकडायचा. तर पाहू शकता इथे शोल्डरपासून तर कमरेपर्यंत जी आहे ती आपल्या ब्लाऊजची जी उंची असते, तर याची जी उंची आहे ती आहे बारा इंच. तर पाहू शकता इथे बारा इंच इथे उंची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायची असते. तर हा जो पेपर आहे घेतलेला तो बंद साईड मी आपल्या साईडने घेतलेली आहे. तर याच्यावर आता आपण लावणार आहोत बारामध्ये एक इंच ॲड करून तेरा इंच. तर इथे अशा प्रकारे बारामध्ये एक इंच ॲड करून आपण तेरा इंच इथे इथे आपण इथे लावलेला आहे, एक मार्क केलेला आहे. त्यानंतर आता आपण मोजून घेणार आहोत याची छाती. तर छाती मोजताना सर्वात पहिले आपण याचे पूर्ण बटन जे आहे ते लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपण मोजणार आहोत याची छाती. तर छाती मोजताना जो टेप आहे तो आपला जी आपली हुक पट्टी आहे तर अगदी इथे असा कोपऱ्यामध्ये पकडायचा आणि त्यानंतर ब्लाऊज जो आहे तो ते फिटिंगची जी शिलाई इथपर्यंत, तर अशा प्रकारे. तर याची जी आहे छाती आहे साडेसात इंच. तर अशा प्रकारे साडेसात इंच. तर चौथा भाग आहे आपला. तर याची छाती पूर्ण छाती जी आहे ती तीस इंच येते. तर हा आता आपला झाला छातीचा चौथा भाग. तर आपण इथे लिहून घेणार आहोत तीस इंच छाती, त्यानंतर मापे टाकणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला मोजायचं आहे कमर. तर आपली जी हुक आहे ती काढायची आणि त्यानंतर पूर्ण कमर घेर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर जी आय पट्टी आहे एक इंचाची ती आपल्याला सोडून द्यायची बाहेर आणि त्या तिथून आपल्याला अशा प्रकारे टेप पकडायचा आहे. पूर्ण गोल राऊंड जो आहे तो ब्लाऊजचा कमरचा तो मोजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तर याची कमर जी आहे ती आपले पंचवीस. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजचे जे हुक आहे लावायच्या आणि ब्लाऊज बरोबर आपल्याला अशा प्रकारे ठेवायचा. आता आपली उंची झाली, छाती आणि कमर आपले तीन माप झालेले आहे मोजून. त्यानंतर आता आपल्याला मोजायचे समोरचा गळा आणि मागचा गळा आणि शोल्डर. जो समोरचा गळा आहे तो पण आपल्याला इथे शोल्डर पासून आपल्याला इथे टेप पकडायचा तर इथपर्यंत. तर पाहू शकता याचा जो गळा आलेला आहे पावणे सहा इंच. शोल्डर अगदी अगदी आपल्याला असा टेप जो आहे तो आपल्याला असा टाईट पकडायचा ओढून. तर पाहू शकता इथे आपल्याला आहे पावणे सहा इंचाचा गळा गळा आहे. तर आपण इथे लावताना सहा इंच घेणार आहोत, म्हणजे अर्धा इंच जो तो वरत दबतो. शिलाईमध्ये शिलाई मार्जिन त्याची अर्धा इंच राहते. त्यानंतर त्यानंतर आता आपण बघणार आहोत याचा मोंडा. तर मोंडा आहे आपला इथे साडेपाच इंचा. तर अशा प्रकारे इथे आपण मोंडा तो साडेपाच इंच आहे मोंडा. त्यानंतर इथे आपण आता मोजून घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर मोजताना दोन्ही शोल्डर बरोबर समोर ठेवायचे. त्यानंतर बघा हा शोल्डर पासून ते इथपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. तर याचं पूर्ण शोल्डर दहा आहे. तर पाहू शकता आता आपण आपण टाकताना आपल्याला निम्मे टाकायचं असते. त्यानंतर आता आपण घेणार आहोत पाठीमागचा गळा. पाठीमागचा गळा मोजताना पण आपल्याला इथून शोल्डर पासूनच टेप लावून घ्यायचा, पकडायचा. तर पाठीमागचा जो गळा आहे याचा सहा इंच. त्यानंतर पाहू शकता बाही उंची. तर बाही उंची मोजायची तर पाहू शकता इथे अशा प्रकारे शोल्डरची जो जो आहे जिथून आपली बाही जोडली आहे तिथे टेप पकडायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे तर याची उंची जी आहे ती पावणे पाच इंच आहे. तर तर इथे अशा प्रकारे पावणे पाच इंच. आणि त्यानंतर जो दंड घेर आहे तर तंडा घेर जो आहे तो पण आपला इथे पावणे पाच इंच आहे. तर पाहू शकता असे टाईट पकडायची बाही, तर पाच इंच आलेला आहे इथे पाच इंच. ठीक आहे, तर अशा प्रकारे पूर्ण मापे आपली घेऊन झालेली आहे. त्यानंतर आता आपण इथे पूर्ण मापे टाकून ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे ते बघणार आहोत. तर पाहू शकता इथं आपण लागलेले आहे पूर्ण उंची बारा प्लस एक इंच तेरा तेरा. त्यानंतर याचं जे शोल्डर आहे ते शोल्डर आहे दहा इंच. तर आपल्याला याचा निम्मे घ्यायचा आहे शोल्डरचा. तर इथे आपण पाच इंचावर एक मार्क करणार आहोत. तर अशा प्रकारे तर इथे अशा प्रकारे आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे पाच वर. तर इथे पाहू शकता आपण ते पाच इंच घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लावायचा आहे मोंढा. तर मोंढा जो आहे तो इथे साडेपाच इंच, तर साडेपाच इंचावर इथे मी मार्क केलेला आहे. तर अशा प्रकारे तर पाहू शकता ते इथे चेक करायचं, पाच आपली रेष थोडी पाचच्या बाहेर गेली तर ते आपल्याला सरळ करून घ्यायची. त्यानंतर आता आपण इथे लावून घेणार आहोत छाती. तर छाती आपली तीस, तर तीसचा आपल्याला चौथा काढायचा आहे. तर पाहू शकता जे नवीन असतात त्यांना कळत नाही की चौथा भाग कसा काढायचा, तर त्यांच्यासाठी सांगते. तर जो तीस इंच आहे पूर्ण छातीचा घेर, तर तीसचा पहिले आपल्याला मध्य करायचा, निम्मे करायचा. तर याचा येतो आपला पंधरा आणि परत पंधराचा आपल्याला निम्मे करायचा. तर पाहू शकता साडेसात इंच अशा प्रकारे आपल्याला चौथा भाग भाग मिळून जाणार. तर चौथा भाग आला आहे आपला साडेसात, त्याच्या समोर आपल्याला घ्यायचे दीड इंच स्टिचिंग मार्जिन. ठीक आहे. त्यानंतर आता आपली कमर आहे, तर कमर आहे आपली पंचवीस इंच. तर कमरेचा चौथा जो आहे तो पण आपल्याला तसाच काढायचा आहे. तर कमरेचा चौथा येतो आपला सव्वा सहा, तर सव्वा सहावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर जो पाठीमागचा आपला टक्स राहतो बॅक साईडला, त्याच्यासाठी आपल्याला एक इंच घ्यावा लागतो. त्यानंतर दीड इंच आपली स्टिचिंग मार्जिन. तर अशा प्रकारे आपले इथे माप लागलेले आहे. त्यानंतर आपल्याला जो स्टिचिंग मार्जिनची रेषा आहे ती अशा प्रकारे आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे लावणार आहोत क्रॉस पट्टी. तर जी आपली हुक लुकची साईड आहे त्या साईडने आपल्याला लावायची तीन इंच आणि त्यानंतर फिटिंगच्या साईडने लावायचे आपल्याला अडीच इंच.
आणि त्यानंतर इथे पर पाव इंचाचा आपल्याला द्यायचा आहे असा गोल कर्व आकार थोडा, की आपल्या कटोरीचा गोल आकार येण्यासाठी खालून पण. त्यानंतर आता आपल्याला लावायचे हे गळा. तर पाहू शकता लहान मापाचा ब्लाऊज असल्यामुळे इथे फक्त मी दोन इंच गळा रुंदी लावलेली आहे की ज्यासाठी शोल्डर आपला उतरणार नाही. तुम्ही सव्वा दोन अडीच इंच जर लावला तर इथे आपला शोल्डर उतरणार उतरणार म्हणून इथे फक्त दोन इंचाचा, कारण माप आपलं तीसची छाती आहे, छोटं माप आहे त्याच्यासाठी. जर तुमची छाती तीसच्या समोर आहे बत्तीस चौतीस तर तुम्ही इथे सव्वा दोन इंच लावू शकता. छोटं असल्यामुळे फक्त मी इथे दोन इंच लावलेला आहे. आणि त्यानंतर जे गळा रुंदी उंची आहे आपली सहा घेतलेली आहे मी, सहा इंच, तर अर्धा इंच आपले इथे स्टिचिंगमध्ये जाणार. आणि त्यानंतर जो गळा रुंदी आहे ती आपल्याला सव्वा दोन इंच इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे इथे दोन घेतले आहे, इथे सव्वा दोन, म्हणजे आपला जो ब्लाऊजचा गळा आहे समोरचा तो छान असा घातल्यानंतर फैलता येतो आणि छान दिसतो. त्याच्यासाठी थोडी पाव इंच वाढवली तरी काही फरक पडणार नाही आणि आपलं शोल्डर पण घसरणार नाही. आणि त्यानंतर खालून आपल्याला लावायची आहे एक इंच, तर अशा प्रकारे. आणि कोपऱ्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लावून इथे प्रॉपर गोल जो आहे आपला गळ्याचा आकार द्यायचा. तर अशा प्रकारे. त्यानंतर पाहू शकता आता आपल्याला मुंड्यामध्ये दीड इंच घ्यायचा आणि अर्धा इंच वरून एक मार्क करायचा. तर अशा प्रकारे आपलं, तर इथे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे, पाठीमागचा मुंडा आणि समोरचा. तर अशा प्रकारे आपले मुंडेचे दोन आकार जे आहेत ते लागलेले आहे. त्यानंतर पाहू शकता इथे आपल्याला द्यायचा आहे फिटिंगच्या शिलाई सॉरी स्टिचिंग मार्जिनच्या शिलाईपासून इथे अडीच इंचावर एक मार्क करायचा आहे. त्यानंतर जी मुंड्याचा भाग आहे तिथून आपल्याला दोन वर करायचा आहे आणि हे तीन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तर आपला जो कटोरीचा आकार आहे तो अगदी गोल आणि प्रॉपर आलेला आहे. तर पाहू शकता इथे तर हे आपलं शोल्डर, मोंढा, समोरचा गळा, कटोरी, स्टिचिंग मार्जिन आणि ही क्रॉस पट्टी. आणि याच्यामध्ये आपला फोल्डिंगचा पेपर असल्यामुळे बॅक आणि फ्रंट आपल्याला एकाच ह्याच्यात मिळणार आहे. तर पाहू शकता इथे आपण आता कट करणार आहोत. त्यानंतर समोरचा आपला गळा, त्यानंतर जी फोल्ड आहे ती आपल्याला दोन पार्ट मिळतात, बॅकचा आणि फ्रंटचा. तर अशा प्रकारे हा आपला फ्रंट आणि हा आहे आपला बॅक. तर समोरचा जो आहे बगलचा भाग गोल खोलगट तो पण आपल्याला इथे अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपली कटोरी, तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपलं झालेलं आहे कटिंग. तर कटोरी कशी वाढवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आता आपल्याला कट करायची आहे बाही. बाहीची जी उंची आहे आपली बंद साईड सॉरी बाही उंची आपली पावणे पाच, तर आपण घेणार आहोत इथे पाच. आणि जर तुमची अस्तरची बाही असेल तर खा एक इंच तर आणि वाढवायची मार्जिनसाठी, तर सॉरी तर आपल्याला सर्व आपल्याला घ्यायची आता बाही उंची. तर पाहू शकता इथे बाही उंची आहे पाच. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक इंच घेतली आहे स्टिचिंग मार्जिन, तर बाही आपली आहे पाच इंच. त्याच्यामध्ये आपल्याला डाऊन करायचं आहे अडीच इंच. त्यानंतर इथे लावायचं आपल्याला दंडघेर, तर दंडघेर पण आपला पाच आहे, त्याच्या समोर आपली स्टिचिंग मार्जिन दीड इंच. तर पाहू शकता इथे पण आपला दंडघेर पाच लावायचा, त्याच्या समोर लावायचा अडीच इंच, याच्यात आपली दीड इंच जी आहे ती मार्जिन. त्यानंतर जो आहे आपला याचा मध्य काढायचा आपला आहे सव्वा सहा इंच. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे. त्यानंतर याचे आपल्याला समान तीन भाग करायचे आणि इथे पण एक इंच घ्यायचा. आणि आपला बाहीचा जो शेप आहे दोन ते, तर अशा प्रकारे आपली बाही.
तर बाही आपली फोल्ड करायची आणि फोल्ड उघडायची आणि त्यानंतर समोरचा पण आपल्याला अशा प्रकारे कट करायचा. तर पाहू शकता ही आपली झाली आहे बाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.